Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
कटफळ तालुका सांगोला येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील गटाच्या जनाबाई रंगा चव्हाण यांची निवड झाली आहे. या निवडणुकीत सरपंच अश्विनी सोमनाथ सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर सरपंच पदासाठी नवीन निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीसाठी दीपक अशोक धांडोरे, मंडाबाई जगन्नाथ शेळके आणि जनाबाई रंगा चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. मात्र धांडोरे यांनी आपला अर्ज मागे घेतल्याने निवडणूक मंडाबाई शेळके आणि जनाबाई चव्हाण यांच्यामध्ये झाली. मतदानामध्ये जनाबाई चव्हाण यांना 6 सदस्यांचा पाठिंबा मिळाला, तर मंडाबाई शेळके यांना 5 सदस्यांचा पाठिंबा मिळाल्याने सरपंचपदी जनाबाई रंगा चव्हाण यांची अधिकृत निवड झाली. निवडणूक प्रमुख मंडळ अधिकारी श्री जाधव यांनी याबाबत जाहीर घोषणा केली. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी PA Burungale उपस्थित होते. या विजयानंतर गावात ढोलताशे, गुलाल उधळत मोठ्या उत्साहात जल्लोष करण्यात आला. यावेळी दादासाहेब कोळेकर, देविदास कोळेकर, शहाजी खरात, ॲडव्होकेट विजय खरात, परमेश्वर हाके, महालसिंग भंडारे, मोहन चव्हाण, किरण सावंत, दादा आटपगापाड, महेश दुधाळ, सचिन पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. निवडीनंतर सांगोला येथील माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या संपर्क कार्यालयात नव्या सरपंचांचा सत्कार माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी आबांनी गावाच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याचं आवाहन केलं. कटफळ ग्रामपंचायतीने जनाबाई चव्हाण यांची सरपंचपदी निवड करून योग्य निर्णय घेतलाय. गावाच्या विकासासाठी गट राजकारण बाजूला ठेवून एकत्रितपणे काम करणं गरजेचं आहे. मी स्वतः कायम गावाच्या विकासासाठी सोबत राहीन. रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण आणि शेती विकास यासाठी प्राधान्याने कार्य करावे. गावकऱ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून सरपंच पदाची जबाबदारी दिली आहे. हा विश्वास सार्थ ठरेल यासाठी मी पूर्ण ताकदीने काम करेल. आमचे नेते आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गावाचा चौफेर विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. गावातील महिलांचं सक्षमीकरण तसेच गावात स्वच्छता आणि पाणीपुरवठा यावर विशेष लक्ष देईल. सर्वांसोबत मिळून गावाचा विकास करणे हेच माझं ध्येय आहे, असे नूतन सरपंच जनाबाई रंगा चव्हाण यांनी म्हटलंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.